हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. दिवाळी पाडवा हा दिवाळीचा तिसरा दिवस आहे, जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. याला बलिप्रतिपदा असेही म्हणतात आणि हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी व्यापारी नवीन वर्षाची सुरुवात करतात. व्यापाऱ्यांसाठी हा आर्थिक वर्षाचा प्रारंभ असतो, तर अनेक ठिकाणी पत्नी पतीला ओवाळते. महत्त्व आणि परंपरा. पौराणिक महत्त्व. विष्णूने वामन बटूचे रूप घेऊन राजा बळीला पाताळात गाडले, त्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस बलिप्रतिपदा म्हणून साजरा होतो. राजा बळी दरवर्षी पृथ्वीला भेट देतो असे मानले जाते, ज्यामुळे समृद्धी लाभते असे म्हणतात. व्यापारी नववर्षाची सुरुवात. व्यापारी लोक या दिवशी लक्ष्मीपूजन करतात आणि नवीन हिशोबाच्या वह्यांचे पूजन करतात. पती पत्नीचे नाते. या दिवशी पत्नी आपल्या पतीला ओवाळते आणि पती तिला भेटवस्तू देतो. यामागे पत्नीने पतीला दीर्घायुष्यासाठी ओवाळण्याची प्रथा आहे. सांस्कृतिक महत्त्व. या दिवशी सोने खरेदीला महत्त्व दिले जाते आणि गोवर्धन पूजा देखील केली जाते. आधुनिक परंपरा. दिवाळी पाडवा हा कौटुंबिक स्वास्थ्य जपणारा सण मानला जातो. या निमित्ताने मालक कर्मचाऱ्यांसाठी बोनस देतात असेही दिसून येते.